Hi hello good morning. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज आपण आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये. पाहू शकतात ही अंगुराची बाग आहे. ते अंगूर लागलेले आहेत. आज तुम्हाला मी माझी पूर्ण अंगुराची बाग दाखवणार आहे. सर्व बाग पाहू शकतात. कॅमेरा मी चालू करेन. हे बघू शकतात सर्व बाग आहे. आणि हा इथे आहे आमचा राजवीर. राजवीर अंगूर खाण्याचा प्रयत्न करतोय. त्याला अंगूर खूप आवडतात. पहा कसं खातोय अंगूर. <laughs> एक एक तोडून खायचं. चला जाऊयात आतमध्ये आपण. पाहू शकतात काळ्या अंगुराचा मोसम संपलेला आहे, त्यामुळं काळे अंगूर संपलेले आहेत. हे हिरवे द्राक्षे आहेत, पाहू शकतात तुम्ही. मस्त ही हिरवी आहेत. बघा कुत्रे पण आहे इथं. मग मित्रांनो, कुणा कुणाला द्राक्ष आवडतात? नक्कीच आवडत असतील सर्वांना, कारण अंगुराचा मोसम आहे. गरमी खूप असल्यामुळं थंड अंगूर खायला सगळ्यांना मजा येते. मलाही अंगूर खूप आवडतात बरं. पाहू शकता किती लाल लाल अंगूर झालेले आहेत, पिकले आहेत गोड गोड असे. पाहू शकता ही आमची सर्वात मस्त अशी अंगुराची बाग आहे शेतामध्ये. बघा एकटाच खातोय हा अंगूर राजवीर आमचा. कसा खातोय मच मच. पाहू शकता खूप मोठी बाग अशी आहे आमची पूर्ण लांबपर्यंत. बघू शकता तुम्ही अंगूर किती छान लागलेले आहेत. अंगूर कुणा कुणाला आवडतात नक्कीच कमेंट करून सांगा बरं कमेंटमध्ये लिहून. अंगूर लवर, अंगूर अंगूर प्रेमी कोण कोण आहेत? चला तर मग आज मी तुम्हाला आमचं सर्व शेत दाखवणार आहे. अंगुराची बाग. हे बघा आमचा राजवीर कसा जात आहे. <laughs> नक्कीच तुम्ही सर्वांनी आमचा नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा, कारण आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये आमच्या राजवीरची ठार गाडी दाखवणार आहोत. तो म्हणतोय आमच्याकडे ठार गाडी आहे, तिची ठार गाडी पाहायचीच असेल तर नक्कीच मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ पाहावेत आमचा. पाहू शकता तुम्ही, उन्हाळा असल्यामुळं शेतामध्ये जास्त काही नाही आहे, फक्त अंगुराची बाग आहे. हे आमचे सागवानाचे झाडे आहेत. हे आमचा रस्ता आहे मेन येण्यासाठी, जो की आम्ही इथून आलेलो आहोत आताच. असं वरपर्यंत जाण्यासाठी रस्ता आहे आमचा शेतासाठी. शेतात काही उन्हाळा असल्यामुळं काही नाही आहे, कारण पाणी पण यावर्षी संपलेलं आहे. हे पाहू शकता फक्त अंगुराची बाग आहे. येथून तिथून हिरवीगार अशी पूर्ण तिथपर्यंत बाग आहे आमची. आणि ट्रॅक्टर आहे. हा वरती जाण्यासाठी रस्ता आहे. पलीकडल्या साईडला काळे अंगूर आहेत, ते आता सध्या संपलेले आहेत. मोसम संपलेला आहे काळ्या अंगुराचा. चला तर मित्रांनो, मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आमचं फार्म हाऊस दाखवणार आहे, आमचे जे काही आहेत बैल वगैरे ते सर्व दाखवणार आहे. त्यामुळे नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ बघा. आणि जर आमची अंगुराची बाग आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.